या चमत्कारिक औषधीचा सांगितलेल्या पद्धतीनं वापर करा. मूळव्याध तुमचा कुठल्याही प्रकारचा असेल आणि कितीही जुना असेल तरी तो पूर्णपणे नष्ट होऊन जाईल. मग तो आगी मूळव्याध असेल, रक्ती मूळव्याध असेल, फिसरी असेल किंवा भगंदर असेल, मूळव्याधाचा तो कुठलाही प्रकार असेल, कितीही जुना जरी असला तरी या औषधाने तो पूर्णपणे बंद होऊन जाईल, पूर्णपणे थांबून जाईल, रक्त पडायचं पूर्णपणे थांबून जाईल. तर या चमत्कारिक औषधाचा वापर कसा करायचा आहे, हे औषध कोणतं आहे, कसं मिळणार आहे, या सर्व गोष्टी आपण पाहणार आहोत. तेव्हा लाईक अवश्य करा. हा उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त दोन गोष्टी लागणार आहेत. या ज्या बिया आहेत त्या आहेत जांभळाच्या बिया. एका वेळेच्या उपायासाठी मी तुम्हाला सांगतो, एक दिवसाच्या उपायासाठी साधारणतः 3 बियामध्ये जेवढा मगज निघेल हिरव्या रंगाचा तेवढा आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला या ज्या बिया आहेत ते आपल्याला गॅसवर गरम करून घ्यायचे आहे. सैंधव मीठ आपल्याला टाकायचं आहे. त्या पूर्णपणे वाळेपर्यंत या मिठामध्ये गरम करायचे आहे. ते संध्याकाळच्या जेवणानंतर किंवा जेवणाआधी अर्ध्या तासाचा अंतर ठेवून तुम्ही हे खा.